आमाच्या विशेष बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया विशेष बातमी. बारामती तालुक्यातील माळेगाव नगरपंचायत निवडणुकीच्या प्रचारसभेत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी थेट शैलीत मतदारांना ग्वाही दिली. मी काय साधू संत नाही, तुम्ही मला मतदान करा, मी कामे करून देईन. तुम्ही काट मारली की मी पण काट मारेन, असे ते म्हणाले. माळेगाव नगरपंचायतीची पंचवार्षिक निवडणूक होत असून अठराही उमेदवार निवडून द्यावेत असं आवाहन त्यांनी मतदारांना केलं. मागचं सगळं गंगेत गेलं, आता नवी पहाट आहे. माझ्याकडे चौदाशे कोटींचं बजेट आहे, त्यातून तुम्हाला निधी देणार आहे. कुणीही संपत नसतं, संकुचित विचार करू नका, मन मोठं ठेवा, असे पवार म्हणाले. माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे कोट्यावधी रुपये वाचवल्याचा दावाही त्यांनी केला. बारामतीत बाहेरून हजारो कोटींचा निधी आणल्याचं सांगत त्यांनी पुन्हा अर्थ खात्याचा उल्लेख केला.
अर्थ मंत्रालय माझ्याकडे महायुतीनं दिलेलं आहे, परंतु वाटप करत असताना तो जसं पंगत बसल्यानंतर तो वाढपी ओळखीचा असल्यानंतर बरं वाटतं, तसं आज वाढपी तुमच्या समोर उभा आहे, तो तुम्हाला विनंती करतो.
बारामतीत आठ जागा बिनविरोध गेल्या, थोडा अजून दबाव टाकला असता तर दहा जागांच्या पुढे आकडा गेला असता, असंही त्यांनी नमूद केलं. माळेगाव नगराध्यक्षपदासाठी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि जनमत आघाडीच्या वतीने सुयोग सातपुते यांना उमेदवारी देण्यात आली आहे. भैरवनाथ मंदिरात नारळ फोडून प्रचाराचा शुभारंभ करताना अजित पवार बोलत होते. तुमचं बजेट सहा कोटींचं आहे, तेवढ्यात कितीही घासाघिशी केली तरी विकास होणार नाही. आमच्या हातात आहे, आम्ही काहीही करू शकतो आणि तेही चांगलं, अशी हमी त्यांनी दिली. आम्ही सगळ्या जातींचा आदर करतो, मानव हीच आपली जात समजली पाहिजे, असंही ते म्हणाले. स्थानिक बंडखोरांवरही त्यांनी निशाणा साधला. काही जण बंड करतात आणि म्हणतात आम्ही दादांचे कार्यकर्ते आहोत. मग माझे कार्यकर्ते असाल तर बंडखोरी का केली? आमच्या विरोधात उभे राहाल, नंतर वरून निधी नाही मिळाला तर काय करणार? मग म्हणणार निधी मिळाला नाही. निधी मिळत नसेल तर उभं कशाला राहिलात, असा सवाल त्यांनी केला. बारामतीत जे करतोय तेच माळेगावमध्ये करणार, फक्त तुम्ही साथ द्या. मी इथे झाड लावलं, कुणी उपटून नेलं तर मी काय करणार? पाणी कुणी घातलं नाही तर मुंबईहून येऊन मी पाणी घालणार का? असं उदाहरण देत त्यांनी लोकसहभागाची गरजही स्पष्ट केली.
गाडीतनं येताना आता दोन तीन दगड निघाली होती, पहिल्यांदा अधिकाऱ्याला सांगितलं ती दगड बसव, तेव्हा ते काम चांगलं दिसतं. उंटावरून शेळ्या राखून काही होत नाही. आम्हाला आवड आहे, आम्हाला आमची इच्छा आहे आणि ते आपल्याला इथं करायचं आहे, म्हणून माळेगावकरांची मला साथ पाहिजे. हे परवडणार नाही. मी आज सांगतो माळेगावकरांना, आता इथं बसणारे जर उद्याच्याला कोणी चुकला तो माझा जवळचा असला तरी मी पोलिसांना सांगेल ह्या जा उचला, अजिबात लाड करणार नाही. आमच्या प्रत्येक आया बहिणीकडे त्यांनी आमच्या बहिणीच्या नात्याने, मातेच्या नात्यानेच बघितलं पाहिजे, मुलीच्या नात्यानेच बघितलं पाहिजे.
सभेत कायद्याबाबत कडक भूमिका घेत कुणी चुकला तर तो माझा जवळचा असला तरी पोलिसांना सांगेन, ज्यांची चूक असेल त्यांना बेड्या घालणार, रस्त्यावरून वरात काढणार, असा इशाराही त्यांनी दिला. अलीकडील एका पक्षाच्या कार्यकर्त्याला झालेल्या मारहाणीबद्दल नाराजी व्यक्त करत ही घटना मला पटली नाही, पोलिसांना सांगितलं ज्यांची चूक आहे त्यांच्यावर कारवाई करा, असेही अजित पवार म्हणाले. बातमीला लाईक करा, शेअर करा. अशाच ताज्या बातम्या व नवीन अपडेट्ससाठी आमा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.